हॅलो,
आसेगाव पोलीस स्टेशनचे पी आय साहेब बोलता का?
हां बोला.
सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बोलतो मी, Akash Shirsat.
हां बोला.
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये पंधरा तारखेला एक घटना घडली. दही कुंभे म्हणून गाव आहे ते बाजूचं,
हां
तिथं संतोष ठोंबरे नावाच्या पोराले मारहाण झाली, साखळी दंड आणि फावड्यानं मारहाण झाली.
हां हां
त्याच्यात तुम्ही गुन्हे दाखल केले,
हो.
ते आरोपी आतापर्यंत अटक का केले नाही साहेब तुम्ही?
आरोपी फरार आहे, मिळाले नाही.
पंधरा दिवस झाले आरोपी फरार आहेत, ते जामीन टाकू राहिले पोलीस. पंधरा दिवस झाले तरी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आरोपीचा शोध लागत नाही.
हां.
मानवतेला कलंक लागणारी घटना आहे साहेब ते. साखळी दंड मारहाण झाली त्याच्यात.
अरे आरोपी इथं नाही आहे म्हणून आम्ही जर असते तर आम्ही पकडले असते ना.
साहेब तुमची खुफिया एजन्सी काय करते?
आम्हालाही हॅलो.
तुम्हाला तुमचे आरोपी जर तुम्हाला पंधरा वीस दिवस झाले तुम्हाला आरोपी सापडत नाहीत, आमच्यासारख्या माणसाला गावातून लोक सांगतात की आरोपी या ठिकाणी लपलेला आहेत त्या ठिकाणी, तुमची तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आरोपी तुम्हाला.
हां. कोण सांगते सांगा ना मग.
साहेब तुम्ही तपास योग्य केला का त्याच्यात?
तपास चालू आहे.
एस डी पी साहेबांनी काय केलं त्याच्यात? अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले त्याच्यात.
हो.
एस डी पी साहेबांनी काय केलं त्याच्यात?
मग तपास त्यांच्याचकडे आहे ना.
हो साहेब, तर मग तुम्ही वरिष्ठ आहे, तुम्ही वरिष्ठांना विचारा ना साहेब, आम्हाला प्रेशर येऊ राहिला म्हणून.
अरे मी पण शोध क घेतो, कारण की माझ्या हद्दीतला आहे तर मी पण शोधच घेतो.
साहेब हे पहा, ते प्रकरण राज्याचा प्रश्न होऊ शकते, त्याच्यात साखळी दंड मारहाण झाली, तो मुद्दा साधा साधा प्रश्न तुम्ही समजू नका, अख्ख्या राज्याचा राज्याचा प्रश्न निर्माण होऊ शकते तो.
हो.
साखळी दंड मारणं मारहाण झाली, रोमन साम्राज्यात एवढी भयानक अत्याचार नाही तेवढे अत्याचार या ठिकाणी महाराष्ट्रात चालू आहेत.
अरे हो, तर मग गुन्हे दाखल आहे, आरोपी शोधही चालू आहे आमचा.
साहेब गुन्हे दाखल आहेत पोलीस स्टेशनमध्ये, तुम्ही गुन्हे दाखल केले पण समोरचा व्यक्ती जामीन अर्ज कोर्टात टाकू राहिला, हा
हो तर मग
तर आतापर्यंत आरोपी अटक व्हायला पाहिजे होते ना साहेब त्याच्यात.
तो आरोपी इथं असेल तर सांगा ना मग आम्हाला कुठं आहे तर तुम्ही सांगा, आम्ही जातो.
साहेब तुम्ही पोलीस पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही बसेल कशासाठी या? तुम्ही आम्ही आम्ही आरोपीला माहीत असतं.
हां नाही, तुम्ही म्हणत आहे ना गावातले लोक सांगत आहे का आरोपी इथं आहे तिथं आहे.
आम्हाला काल रात्रीपासून आम्हाला फोन चालू आहेत, महाराष्ट्रभर त्या गोष्टीची चर्चा होऊ शकते. तुम्ही एस डी पी साहेबाला विनंती करून त्या प्रकरणात योग्य तपास करा तुम्ही, आणि ज्या ज्या व्यक्तीला मारहाण झाली त्याले दुसऱ्या मेडिकलसाठी ने नेण्यात आलं नाही अशी बी आम्हाला तिथून माहिती भेटली.
कोणी मेडिकलसाठी नेलं नाही,
हा
कोणी नेलं नाही.
आमच्या कानावर तशी गोष्ट आली, त्यासाठीच तुम्हाला फोन केला मी, नाही तर फोन करायचं काहीच कारण नाही.
अरे हो, तर तुम्हाला कोणी काही पण सांगल तर मग तुम्ही हे करसाल का?
साहेब आमचं काम आहे तुम्हाला विचारणं, तुम्ही पी I आहे तिथं.
हो तर मग आम्ही पण सांगत आहो ना, आम्ही पण सांगतच आहो ना काय आम्ही काय केलं ना काय करत आहो म्हणून.
हे हे घटना मानवतेले कलंक लागणारी घटना हे तुम्ही बी मान्य करा.
अरे हो ना मग,
साखळी दंड मारहाण झाली त्याच्यात.
हो ना.
अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ते गुन्हे दाखल व्हायले साहेब. त्याच्यात योग्य तपास व्हायला पाहिजे, त्याच्यात समिती
हो तर मग दाखल आहे ना मग, मी काय नाही म्हण मीच दाखल केले ना, मी काय नाही म्हणत आहो का?
योग्य समिती त्याच्यात दाखल व्हायला पाहिजेत.
काय कशाची समिती?
आतापर्यंत ते आरोपी आतापर्यंत आरोपी अटक नाही झाले.
अरे तुम्ही एक सांगा ना, कोणती समिती सांगा ना.
पंधरा साहेब पंधरा दिवस झाले. मला एक सांगा तुम्ही, पंधरा दिवसापासून
तुम्ही समिती कोणती कोणती दाखल व्हायला पाहिजे सांगा ना ते.
साहेब त्याच्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार तुम्ही गुन्हे दाखल केले, अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल व्हायले.
हो दाखल आहे ना मग, मी काय नाही म्हणत आहो का?
हा, तर पंधरा दिवस झाले.
मग कोणती समिती करायची दाखल?
आम्ही बोलतो ना कलेक्टरशी बोलतो ना आम्ही त्या संदर्भात, आम्ही आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आम्ही बोलतो ना.
हो ठीक आहे ना मग.
तुम्ही जर योग्य तपास करत नसाल तर
हो हो ठीक आहे ना मग, मी पण उत्तर देईल ना काय तपास केला आणि काय नाही तर.
आमची फक्त एवढीच तुम्हाला विनंती आहे की ते घटना महाराष्ट्रभर जर घडली, महाराष्ट्रभर जर ते घटना पोचली तर त्याच्यात तुमच्याच पोलीस स्टेशनची त्याच्यात तुमच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाईल साहेब.
हां
आमची फक्त तुम्हाला एवढीच विनंती आहे की जे आरोपी असतील त्याला तुम्ही अटक करा.
अरे हो तर मग आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करतच आहो ना.
साहेब पंधरा दिवस होऊन गेले, आरोपी अजून पकडले नाही. पंधरा तारखे चौदा पंधरा तारखेचा तो गुन्हा आहे साहेब.
तर सा
आजची सात तारीख आहे, जुलै महिना चालू आहे, जून महिन्यात घटना घडते,
हो ना हो ना हो.
मग आता जुलै महिना चालू आहे ना साहेब.
अरे हो तर मग आम्ही शोधतच आहो ना त्याला. तो इथं नाही आहे तर आम्ही त्याला काय करू? आणि त्याच्या नातेवाईकाकडे पण शोधलं आम्ही सगळं.
आम्ही तुम्हाला एवढीच मागणी करतो की योग्य तुम्ही तपास करा.
हो मग योग्यच तपास चालू आहे ना.
आरोपी जामीन अर्ज टाकतात, कोर्टात कोर्टातल्या वकिलाशी भेटतात.
अरे ते आता वकिलामार्फत टाकत असेल तर त्याला काय कोणी हे करणार आहे का?
साहेब वकिलामार्फत नाही, सही वकील पत्रात सिग्नेचर दिले तर ते स्वतः आरोपी हजर असतील ना कोर्टात.
हे पहा, वकील वकीलही टाकू शकते त्याच्यामार्फत, तो काही हजर पाहिजे असं नसते.
साहेब आम्ही महाराष्ट्रभर आम्ही समाजावर अन्याय अत्याचार झाले त्याच्या विरोधात आम्ही कामं करतो. आता लोक मी शंभर दीडशेच्या वर ॲट्रॉसिटी गुन्हे काम केलं मी.
हो तर मग अरे हो ना, चांगले कामं करताना चांगले कामं करताना मी काय नाही म्हणत आहे का, करायलाच पाहिजे. ज्याच्यावर अत्याचार होते त्या विरोधात कामं करायलाच पाहिजे.
मग तुम्ही मानताना की हे मानवतेला शोभणारी घटना आहे का हे तुम्ही मान्य करा ना साहेब. तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या घटना साहेब फक्त गुन्हा दाखल होऊन नसते, तुम्ही योग्य तपास केला का त्याच्यात?
अरे मग गुन्हा दाखल केला ना, आता ते घटना घडली पण त्या घट तपास चालू आहे तर काय तपास झाला म्हणून आम्ही काय बंद केलं ते का? चार्जशीट झाली
गुन्हा दाखल दाखल होणं म्हटलं म्हणजे की तुम तुमचं काम झालं अशातला प्रकार नाही आहे.
तर मग आरोपी शोध तर चालूच आहे ना.
कुठपर्यंत कित किती कितपर्यंत अजून तुमचा शो तपास लागेल सांगा ना आम्हाला. त्यात आणखी आरोपी कुठपर्यंत भेटतील नाही तुम्हाला?
हा आता आरोपी आरोपी भेटल हे काय मी सांगू शकतो का बा एवढ्या दिवसात भेटल?
साहेब तुम्ही त्या आरोप्याचा योग्य शोध घ्या. आम्ही तुम्हाला याच मागणीसाठी फोन केला, नाही तर आम्ही त्याच्या विरोधात मोर्चे काढू.
हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो हॅलो हां ठीक आहे ठीक आहे.
ते प्रकरण राज्याचा प्रश्न करून टाकू आम्ही.